रामचंद्र भगवान की जय। हरी श्री गणेशाय नमः। श्री सरस्वती नमः। प्रभु रामचंद्राय नमः। श्रीराम दीनदयाळ, राम भावार्थ भूकाळ, राम सप्रेम स्नेहाळ, प्रणत पाळ श्रीराम।
राम प्रभूशी असा या ठिकाणी मध्ये आमच्या भरतराजाच्या अंतःकरणामध्ये विचारधारा आहे. कारण माझा देव किती कृपाळू आहे, किती मायाळू आहे, त्याला सगळ्याच्या मनातलं लक्षात येत आहे. अशा स्वरूपाचं भरतराजा विचारते आणि माझ्याकडे दूत पाठवला. ऐका.
राम जीवाचे जीवन, राम जीवाचे आनंद, जीवी जीवा समाधान.
बरोबर. हो हो.
राम चिदन वोळला.
राम जीवाचे जीवन, महाराज जीवाचं जीवन आहे. जीव जीवाचा जीव महाराज म्हणते की आपल्या भारत आमचा जीवाचा घड, आमचा जीवाचा जीव, आमचा कोण आमका आमका असा आहे का नाही? महाराज म्हणजे तशा पद्धतीत माझा देव आहे. बोला.
राम कृपा करून त्वरित पर्वत पाठविला.
महाराज म्हणले माझ्यावर देवाने कृपा केली आणि दूतानं खुशाली पाठवली. नक्की दूताच्या हाती माझ्याकडे आला. बोला.
आय शिवना प्रवर्ती समग्र राम कथा सवित राम सांगेल वानरा चतुर दिसताये.
आता नक्की मला कळालं, मला राम कथा ऐकाय मिळत. कोण आहे म्हणजे सूचक चतुर आहे, दिसायला बोलक, वाटायला बोलका आहे, बुद्धिवान आहे. महाराज बघितल्या बरोबर लक्षात येते. बुद्धिवान माणसाची वेगळी काय व्याख्या आहे. महाराज म्हणजे हेच चेहरा, हेच नाक डोळे, पण त्याच्यातलं त्याच्यातच कळते. पण ते कोणला कळते? बुद्धिवानालाच कळते, कोणालाही कळत नाही. बरेच काय काय म्हणतात मला असं वाटलं, मला तसं वाटलं. तसं काय वाटलं नाही, आपलं सगळं चुकीचंच वाटलं. आपली वाटाघाटी चुकीच झाली. बुद्धिवानाला बुद्धिवानाचं छान सहज ओळखू येते, कळतंय, वेगळं सांगायची गरज नाही. बोला.
आयुष्य विचारो मनी भरत सादर राम सर्वनी स्वतः झाला तक्षणी प्रेम करोनी कपी.
बरं. राम कार्य, रामाची लीला, रामाचं रामाला स्वरूप आज या ठिकाणी भरत राजा विचारता स्वतः सादर झाले. काय झाले? स्वतः सावध झाले. आणि सावध होऊन आता भरत राजा मारुतरायाला भगवंताविषयी माहिती विचाराय. उग विचार पडल्या पड्या काय बरं आहे का राम, बाहेर असं नाही म्हणले, स्वतः सावध झाले. आणि सावध होऊन विचारते रामकथा बोला.
कोण कैसा बोटनी पुच्छा बरोबर काय म्हणून राम भेट करी गोपे करोनी बोलशी.
ए बाबा, एक बार सांग, एक सांग, काय भानगड आहे? तू कोण आहेस, कुठून आलास, पर्वत मोठाच्या मोठा घेऊन चाललास आणि मला बराच वेळ झाला डोळे ताणून ताणून, डोळे ताणून ताणून राग राग बोलायला, नेमकं काय वय रे मयामध्ये, काय तुला नेमकं वाईटपणा दिसला? मला सगळं जरा सांगतोयस का भरत राजा?
राम कैसा कोटीन कोण तुझ कृपया काय कारण कोठे पडिला लक्ष्मण वानरगण ते कैसे.
कोण आहे राम कोठील कोण, कोण लक्ष्मण, काय रावण, काय भानगड, कुठं पडला, काय झालं? हे ऐकलंच म्हणजे तुझ्या मुखातनच ऐकलेलं आहे, मला जरा सविस्तर सांगतोस का बाबा? भरत राजा विचारते ना, लक्ष राहू द्या बघा इमानदार ना. हा मग दोन्ही निश्चिम असे भक्त येतात, ध्यान करा, निश्चिम काहीच केलं नाही उभ्या आयुष्यात त्यांनी महाराज, देवच केला, देवच, दुसरं काहीच नाही, सगळं काही परमार्थच केलाय त्यांनी. स्वप्नात सुद्धा त्यांच्या दुसरं काही आलं नाही, वाईट काही आलं नाही, दुसरं स्वप्न बघितलं नाही, देवच बघितलं दोघांनाही. आणि दोघांची चर्चा चालली बघा, ध्यान करा ध्यान. आपला विषय संसारामध्ये सतत आहे, जागृतीमध्ये येते, जागृतीमध्ये महाराज स्वप्नामध्ये सुद्धा तेच आहे. किसन महाराज तेच आहे की आपल्या विषयाचं सोडूनच द्या महाराज, विषयानं कोणाला सोडलंय का? कोणाला सोडलं नाही. हे दोघं विषयाच्या बाहेर नाही का? विषयाचे संन्याशाला सुद्धा विषयानं सोडलं नाही ना. ध्यान द्या, सांगतो तुम्हाला, एक संन्यासी पाटलाच्या पोराच्या लग्नाला गेला म्हणून संन्यासी आपलं भगवान नेसलेलं आणि गेला गेला त्याला खुर्ची टाकली बसायला. वर स्टेजवर माणसं बसितेत की महाराज आले, महाराज आले, गुरु आले, गुरु आले, गुरुला स्टेजवर बसविलं. तिकडून नवरदेव येऊ लागला. काय ते नवरदेवाचा ताट, काय ते घोडं बघितलं, काय त्या नवरदेवाला मोठाच्या मोठा झाकणी काचाचा चष्मा घातला होता. घोड्याहून खाली नवरदेव उतरला, फुलं टाकायला काय दोन तीन पोळ्या महाराज पुढे हे त्याचा थाट माट बघितला. संन्यासी म्हणला आपली जरा चूकच झाली, जराशी गडबड झाली म्हणलं आपल्याला हे लुंगी नेसायला पाहिजे होती. काय थाट आहे म्हणलं, असलं करायला पाहिजे होतं.
संन्याशानं आपला महाराज विचार केला, ध्यानच त्याच्यावर, मंगळाष्टका झाल्या, अक्षता टाकल्या तरी त्याच्या डोसक्यातूनच जाईना. ते घोडा, ते थाट, ते खाली उतरलं, फुलं टाकलेलं, नवरदेव या, नवरदेव या, नवरदेव या, पानातच झोपलं त्याच्या. घरला गेलं, घरला म्हणजे आश्रमात गेलं ना, आश्रमात जाऊन बारव होती मोठीच्या मोठी बारव, आणि बारवच्या ठिकाणी मस्त उभ्या दगडाला उस दिले आणि त्या कटाड्यावर झोपले. बारवच्या, बारव कळते की तुम्हाला? गंगतडीचे लोक आहेत मला, तुम्हाला हिरीच माहित नाही का? आमच्या इकडे डोंगरात बारव असावं या त्या दोंड्याच्या बारवर आपलं उस दिलं आणि झोपले, झोपल्या बसल्या जर असे पडल्या पडल्या डोळा लागला आणि सपनातच लग्न झाले. चष्मान, ढवळकार गोडन, ते फुलं टाकणं, बामणानं मंगलाष्टका म्हणणं, काय थाट आहे. लग्नात हो स्वप्नातच झालं आणि स्वप्नातच घरी आलं. सुंदर अशा पलंगावर झोपले स्वप्नात आणि झोपल्या झोपल्या मला तिथं का नाही ती नवीन नवरी आली आणि येऊन जवळ उभा राहिले आणि म्हणले, सरका पलीकड, झोपाय जागा नाही. जरा सरकलं, सरका पलीकड, इतक्यात कशी झोप, जरा सरकलं, जरा पलीकड सरका म्हणायचं, सरकल सरकल असं सरकल मला मुंडी मोडून बारवत पडलं. कपरला डोसका आदळा, फळफळ फळफळ रक्त व्हायला लागलं. चोंच पडली. संध्याकाळची 2 वाजले होते. खूप बोंबललं, कोणीच उठलं नाही. पहाट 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 काही लोक उठले, हिरीतून आवाज आलाय. आडातून कसा आवाज आलाय म्हणून दोघांना वाकून बघितलं तर महाराज असे पडलेले होते. बळबळ रक्त शेंदुरानं माखल्यानं रक्त झालं होतं. वरी काढलं, वरी काढून महाराजाला म्हणले, महाराज डोसकं कोण फोडलं? ते म्हणला बायकोनं. लग्न कवा झालं म्हणलं? लग्न झाल्याशिवाय डोसकं फुटलं का म्हणला मग? आणि म्हणलं लग्न कवा झालं? तर सांच्या पारी तर एकटीच होती की. एकटाच होतो म्हणला, ह्या बारवर डोसकं टेकून झोपलो होतो. सपनातच लग्न झालंय म्हणला. आणि सपनातच म्हणला ह्या डोसकं फुटलंय मग. मी एक विचार करायला म्हणला, सपनातली बाई टकोरं फोडाली तर मला तुमची काय अवस्था होत असेल? विषयामध्ये एवढे गुंतलो तरी आम्हाला दुःख आहे का? आहे का दुःख कोणाला? इमानदारनं सांगा, कोणाला दुःख नाही की उद्या मया सगळं शिवा खातात वाचक सूचक, तरी मी दुसऱ्या शेकटीला गेल्याशिवाय राहतच नाही. आमच्या वाचक सूचकाचा स्मशानी महाराज वैराग्य, दिवसभर झोप येते, दिवसभर असं वाटते आता उद्या दिवसभर कुठं जायचं नाही शेकटीला, फळ्याची असू फरकट्याची असू, कुठली असू आता जायचं नाही. आणि एकदा झोप घेतली, दुसऱ्या दिवशीचा दिवस उजडला, आज कुठली आहे रे म्हणला?
आमचं म्हणजे महाराज खरे की नाही महाराज? किती बोंबलू द्या महाराज, किती बोंबलू द्या, काहीच वाटत नाही त्याचं. विषय काय महाराज या ठिकाणी सांगते, कधी स्वप्नात सुद्धा विषय न बघितलेले, स्वप्नात सुद्धा कधी विषय न भोगलेले दोन महात्म्याची या ठिकाणी भेट आहे. काय म्हणते बोला.
कैचा विभीषण शरणागत, कोटे लावले शिजून होत. लक्ष्मण घेई झाला मूर्छित.
हो.
कोण येतो उदासे.
काय भानगड आहे? अरे कोण रावण आहे, कोण बिभीषण, कोण महाराज युवदास, काय भानगड आहे? लक्ष्मण कुठं मूर्छना मिळून पडले? सुविचारायला लागले आमचे भरत राजा मारुतरायला, हे बाबा सांग ना रे, सांग ना, सांग ना, सांगा.
कोण्या वेगळा राम स्मरशी रामाशी उसैते.
उगा विचारित नाही कोणला बी महाराज म्हणले तुझ्या मुखात नाम आहे म्हणून विचारायला बोला.
हा सबुळ मज समजावा तुला छेदावा बाबा जेणे उदास वो शिकावो कदावया सांगता.
शहाण्याचं काम आहे म्हणले पुढच्याच्या मनातलं काय जे काही कोड आहे त्याचं निरसन करणं. छेदावा आणि समजावा.
नामस्मरण म्हणून आलो शरण.
शरण.
पुढती गाली तो लोटांगण. राम कथन मज सांगे.
सांगे तुला का शरण आलो महाराज म्हणजे कोणाला शरण जाते? शरण कोणाला? ज्याच्या मुखात नामस्मरण आहे त्याला शरण जा. मी तुला शरण आलो आहे त्याचं कारण तुझ्या मुखात नामस्मरण आहे म्हणजे तू भक्त आहेस. भक्ताला शरण जा, उभ्या आयुष्यामध्ये भलं होईल. आपल्याच्यानं परमार्थ होत नसेल तर नका करू म्हणजे, पण परमार्थिकाची तरी संगत करा की. हा, आपल्याला या ज्ञान येईना तर न येऊ द्या, जळून बसू द्या, पण ज्ञानवानाची तरी संगत करा. नाही येत आम्हाला ज्ञान, नाही कळत आम्हाला, पण कळणाऱ्याची संगत तर करा. तेवढं होत नाही का? नाही का? होय, एवढंच आहे की महाराज, काय सांगायची गरज नाही आम्हाला. आम्हाला वाचता येत नाही, सांगता येत नाही, सांगणाऱ्या वाचणाऱ्याची संगत करा. बरं नका करू, करणाऱ्याला तर दोष देऊ नका, एवढं तरी करा की. काय करायचंय दुसरं म्हणजे आम्हाला दुसरं काहीच नाही उभ्या आयुष्यात, काय करता येत नाही ते करता येते. खूप आम्हाला परमार्थामध्ये मार्ग सांगितले. जाऊ दे, आता या ठिकाणी बोलू लागले भरत राजा, ऐका.
भरत प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन
हो.
भरत पिल्ल राम म्हणून उपास.
महाराज सांगते, भरत हा प्रेमाचा आहे, प्रेम आहे आणि मारुतरायाला प्रेमानं बांधलं. कशानं बांधल्या जात नाही ते महाराज. विशेष आहे, प्रेमानंच गुंतल्या जातात, प्रेमानं बांधल्या जातात. हे माणसं दादागिरीनं बांधल्या जात नाहीत, वरचढपणानं बांधल्या जात नाहीत, लोभानं बांधल्या जात नाहीत, हे प्रेमानंच बांधल्या जातात. म्हणून महाराज म्हणतात त्या ठिकाणी भरतानं मारुतरायाला प्रेमानंच बांधले. ऐका.
कृपा समिसे कपिलात श्रीरामाते वर्णित सूक्ष्म सर्व
अरे कोणाला विचारून उपयोग आहे का? अरे ज्याला कळतंय त्याला, ज्याचं काम आहे त्याला विचारावं गड्या. मग नाम आहे ना मुखामध्ये, मग नामधारकालाच विचारावं. कोणाला विचारून काही उपयोग नाही. हा? कोणाला विचारावं? ज्याला माहिती आहे का त्याला विचारावं. पण आपली भानगड अशी आहे, आपल्याला ज्याला माहिती आहे ते काय माहित नाही ते माहित नाही, ज्याला काय कळतंय ते कळतंय ते आपल्याला कळत नाही. भानगड ही काय महाराज या ठिकाणी विशेष मारुतराय नामधारक आहे. भरत राजानं पक्क गिराईक ओळखीलंय आणि भगवंताचं चिंतन, भगवंताचं चरित्र आशालाच विचारावं जे भगवंतमय झाले त्याला, का भगवंताचं सोंग घेतलंय त्याला. बोला.
किती नेनपण घेशी लटिकाची प्रेम दावीशी जगाशी जैसा ठकवितो तैसे मजशी चाले.
मारुतराय म्हणले वा, कोण राम, कोण लक्ष्मण, कोण बिभीषण, काय ठकवायलास, काय हुशारी करायलास देवा. मारुतराय म्हणते असलं ठकू नाही, कोणाला ठकवावं कोणाला ठकू नाही हे एक कळायला. दुसरे सांगू लागले मायासारख्याला काय लबाड आहे रे म्हणले देव, इतकं लबाड बरं नसतंय वा. बरं लबाडी कोण करावं? ज्याला काही मागाल्या उपमा दिल्या नाही त्यानं करावं लबाडी. वाचक सूचकांना बिन, कीर्तनकारांना बिन, प्रवचनकारांना बी लबाड्या करावं काय? मारुतराय म्हणते बाकीच्यानं साहजिक आहे, पण देवानं काय बोलायला म्हणलं ऐका.
उघड सर्व साधुच्या स्वय लाविशी जगातील पाता लपशी सूक्ष्मत्वे.
ए देवा, किती दिवस लपशील आणि कोणा कोणापाशी लपशील? एवढा बारीकातला बारीक होतोय, मोठ्यातला मोठा होतोय, लपला असेल जगासाठी, माझ्यासाठी नाही. बोला.
जे जे पावया निघाले तेथे उघडे लागवले नागवे हळहळीत केले
हो.
हिंडविले दिगंती.
ए देवा, अरे तुला शोधण्यासाठी, तुला पाहण्यासाठी माणसं येडे झाले रे. काय काय नाही केलं त्यांनी, उघडे नागडे झाले, येडे वाकडे हिंडायला लागले, येडे वाकडे दिगंतरे. किती माणसं बेजार आहेत देवा तुझ्यासाठी की तुला बघण्यासाठी. एवढे आम्ही रात्राला इतर बेजार आहेत, कशासाठी येत ना तुझ्यासाठी? स्वप्नात तरी आहे का देव? आहे का? आहे माहिती आहे मला. ज्याच्या कोणाच्या स्वप्नात आला असेल तर इमानदार मला सांगा, त्याचे पाय धरतो मी. मया नाही एवढं भाऊ मायच्या म्हणजे मला आपल्या स्वप्नात नाही. तुम्ही म्हणताना आपल्या स्वप्नच पडत नाही का? स्वप्न पडतात, बिलकुल स्वप्न पडतात, साधे स्वप्न पडत नाहीत महाराज. इथून घरला जाताना की नाही वाटत चोरायला अडलेलं, दुनियाचं ठोकलेलं धरून बुकना केलेला मारून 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 स्वप्नात चट येते, चिर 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 करतो महाराज, सोडवाय कोणी येत नाही स्वप्नात. बरं एवढ्या भागत नाही. कवा कवा आता असं स्वप्न पडतंय आपल्याला, आपल्या घरीच आपलं मड बसलेलं गाव बघून मला भीतीला बसले. मला असं वाटतंय डोळे उघडा, डोळे उघडा, डोळे काय उघडत नाही. सपन एक असा ऑफिस पडतंय महाराज, ते डोळाच उघडत नाही. कवर गाव लढत लढत मसन वाट्यात नेऊन ठोकून देऊ असतो. ढनन जाळ लागला की मग डोळे उघडत आला. हाय रे हाय म्हणतो, सांगतो आणखी एक दोन शक्य असं वाट स्वप्न पडतात, पण मला देवा आणखी नाही. बरं कोणती सांगितलेली वाट एवढंच तरी स्वप्नात पडावं की ते सुद्धा स्वप्न पडत नाही माहिती कमाले. ते म्हणतात चट पैसे गवगव हिंडत असेल, कुठलं सपन पडत तुला? इमानदार आयुष्यात रुपया कुठे घेतला नाही. माईच्या भाऊ भगवंताच्या दारात बसलो, एक रुपयाला स्पर्श केला नाही, सपन पडू नाही, तेवढं होत नाही का मला आयुष्यात? ते सुद्धा होईना. महाराज म्हणले, देवा इतका चावट आहे, इतका लढी आहे, जी लोक किती बेजार आहेत. गौसलाच का बोला
एका जीवानी एका पाला गावला एक जणाचे पाहू लागले तुझे
काही जण पायाचे वर उभे राहिले, कुणी एका मोठा उभा राहिले, तुला बघायची कोशिश करायला, पण दिसलास का? दिसलास दिसलास काही नाही, नाही नाही अजिबात नाही. काही माणसं म्हणतात बघा आम्हाला देव दिसाले, देव दिसालाय, असं नाही. काही काहीच्या पोरायनं देव दाखवले बघा म्हाताऱ्याला, पोरायनं हनुमान महाराज आहे की काय झालं बाबा? काय नाही रे बाबा, नंदग्यानं तर आपल्याला देवच दाखवले रे बाबा, असं म्हणते माणूस. आहे की बोला.
एक माळा एक वळशे एक शरीर बांध एक लढाई
सांधे. काय सांगतात महाराज? भक्तीचे स्वरूप सांगितलं, भक्तीचे. मुरंबेकर महाराज, भक्तीच्या काय कला आहेत बघा. किती लोक भक्ती देवासाठी काय काय करतात, काय काय नाही. मी महाराज त्या चंद्रपूरला गेलो बघा, तुम्हाला माहिती आहे, माहूर गडावर बाजूला पायथ्याशी कटा आहे बघा, तिथे किल्ला आहे आणि त्या किल्ल्यामध्ये महाराज असे दन गांजा पितात माणसं. बघितले का तुम्ही? मला ती एक भक्ती नवलायचीच वाटते रे बा. हनुमान महाराज मी जवळ जाऊन बघितलं, ते असे वरी तोंड करतात बघा, वरी तोंड दत्या दत्या. ती एक कोणची भक्ती की काय नाही की महाराज, दत्या दत्या चालूच ते. बंद झालं हे? मुदामच केलं का कटाळले? चालू आहे? आहे का? बरोबर.
हा.
गोड लागली की राजे बोला.
एक झाले वल्कंबर, एक चर्मंद पर, एक प्रणाते एकाच विसर नरकेचा.
ए देवा, काही ना काम बनले असणार आहे, काही ना दाढ्या वाढवल्या, मिशा वाढवल्या, काही ना महाराज घरदार सजायचं सगळे झाले. किती दुनिया करतो आपण उपास तापास देवासाठीच की देव भेटाव, देव भेटाव, भेटलाय का बोलला? किती उपास करतो आपण? इमानदार का सोपं आहे का ते? उपास सोसत आहे का बोलला? सोसते का? आता मी बी सुचे काय महाराज, लय दिवसापासून मला सुद्धा एकादश एवढी बेजार करते, पण धरावंच लागते की देवासाठी. भेटा वाटते देव, आज ना उद्या, आज ना उद्या, आज ना उद्या दिसन भेटन, भेटना की हो. काय करू लोक महाराज, एकादशीच्या दिवशी लग्न काढाले आणि त्या लग्नात आपल्यासारख्याला गेल्यावर कुणाला कसं वाटतंय? जेवाच वाटतंय की जेवते का माणूस? कशासाठी? देवासाठीच की. भेटलाच नाही देव, काय सापडत ना तो. एवढे बेजार झाले नव्हते आता तुझ्यासाठी देवा लोक. आणि तू काय लावलं बघा?
एक झाले निवडून एक वळेल वळग एक बोलके अति चतुर.
वाळून गेले रे देवा, काय काय आमच्या मोजेकर महाराजांसारखे माणसं वाळून गेले रे देवा, हाड हाड झाले का हाड चिटकलं म्हणले द्यायचं कोणाचं? भक्तायचं, देव पाहायला निघणाऱ्याचं, देव पाहायला महाराज त्यांनी जी साधना केली की नाही द्यायचं. हा, ते म्हणतात महाराज लोक कसे लोट झाले नाही, ते देव पाहायला जातच नाही, ते जिथं गेले त्याला देव दाखवतात.
संध्याकाळी 12 वाजता. सोपं आहे का महाराज? 51,000 मोजले होते मी, 51,000. बापू म्हणलं, मग वाचे तुझे किती खुश होत होते महाराज. 51 शिक्षा करत होते इतक्या 51,000, 51. काय गोळा दुनिया आहे रे बाबा म्हणून. पहिलं म्हणतात बाबा म्हणलं, काळ नाही काळ नाही शक्ती तर आम्ही ऐकली आहे. यातलाच बदलच नाही महाराज. ती देव दाखीतात म्हणजे देव शोधायला गेलेल्याची अवस्था बोला.
आयुष्य पाहता तुला लागी सर्व कान दिसशी जगी.
हे
आसोली चर्चा सर्वांगी गमन वेगी करवीशी.
हा हा करवेसे. महाराज सांगतात देवा एवढ्यामध्ये मेळ लागू दिला नाही. मारुतराय म्हणू लागले बघा भरताला, किती देव बेजार आहेत लोक, किती बेजार आहेत लोक. बरं कशा देव शोधणार झाली तर कशात शोधणार? अहो माणसं देवासाठी काय नाही करणार झाले, काय करीना तो परमार्थाचे काय कमी रुपये का, कमी रुपये का मोजकर महाराज? एवढे सगळे लोक एवढे परमार्थी असून सुद्धा त्याला देव गवसना झालाय. माणसं दुसरा पर्याय निवडाले. बरोबर महाराज, माया इथं देव आला होता एके दिवशी. गाव गोळा झाला गाव. मी रामायण वाचू लागलो, सत्यता सांगायलो महाराजांच्या दरबारामध्ये. देव त्या देवाना असं वरी हेंडगा घेतला डोसक्या, पायात घोंगर झिंगनंग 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 करीतच देव आला. गावात बोंबलो तो रामायणाला, यार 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 कोणी येईना. त्या देवाच्या माग आख गाव. आणि देव बी महाराज बरोबर मारुती कशी आला ना असा जे त्यानं मुंडकं हाणलं, अर्धा तास फिरलं बा. मी म्हणायचं मान तर गळून पडन देवाची बा त्या, इतकं मान फिरली होत्या देवानं मला इथं बेरी बसली आम्ही. कमाल आहे महाराज ते. म्हणलं काय देव महाराज, देव माणसं शोधाय निघाले रे बाबा. महाराज लोक कमी पडले, कीर्तनकार कमी पडले, वाचक सूचक कमी पडले. ज्याने महाराज उरकिले माणसं आहे ना त्याच्यात देव हुडकाय लागले. किती नवल आहे हो महाराज. वर मग राहिलं एकीकडं, भलतच भलतंय भलतीकडं. काय अवस्था झाली सांगा.
ते मजशी न चाले मत मी जाणत
मला माहिती आहे.
समज.
तू कोण आहेस ते?
लपलाशी देत देत
आतापर्यंत कुठं कुठं होता? ये.
मी समर्थ
ए देवा, बाकीच्याला जमाल म्हणले, मला जमना, मी लय संग आहे बरं तुया, लय दिवसापासून आहे, आजपासून संग नाही, कुठं कुठं लपलास म्हणले, सांगायची काय गरज नाही. मी म्हणतो महाराज, आता बराच वेळ झालाय आपल्याकडे, आता विशेष एक दोन वेळा राहिले असेल तर आपण आता आपल्या जावायसाठी ठेवून देऊ का. महाराज, या ठिकाणी आम्हाला तुम्ही आमंत्रित केलं, वाचक सूचक मंडळी गोड या ठिकाणी जमलेली आहेत, आनंद आहे. तिथून पुढचे सूचक वाचक गोड असं सांगतील, बोलतील, व्यवस्थित आपली रात्र निघल. भगवंताच्या दरबारामध्ये, महान विभूतीच्या दरबारामध्ये या ठिकाणी सेवा संपन्न झाली. चुकी शब्द गेले असतील लेकरू म्हणून माफ करा, क्षमा करा. चुकी शब्द जाऊ शकतात. आणि या ठिकाणी तुम्ही बसलात, भगवान रामचंद्र प्रभू तुमच्या मनोमय मनोकामना पूर्ण करोत, हीच ईश्वर चरणी प्रार्थना. झालेली सेवा संत मोतीराम महाराजांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्ण विराम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गुरु मोतीराम.